नमस्कार, मी रोहिणी. आज आपण पाहणार आहोत वर्षभर टिकणारी लाल मिरची पावडर अर्थात लाल तिखट. हे लाल तिखट कसे बनवायचे, त्यासाठी कोणत्या मिरच्या वापराव्यात, लाल तिखटाला कलर व चव चांगली यावी म्हणून कोणत्या मिरचीची निवड करायची, त्याचबरोबर तिखटपणा येण्यासाठी कोणती मिरची वापरावी, किती वापरावी, तसेच हे तिखट अळी जाळी न लागता वर्षभर चांगले राहावे म्हणून काय करावे, हे सर्व मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तेव्हा हा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, मी रोहिणी, Rohini Mandlik Recipes चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण मिरच्या आणून वाळवून त्याची पावडर करून ती कशी साठवायची वगैरे मी या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. आहे पूर्वी आपण कोल्हापुरी कांदा लसूण मसाला रेसिपी मी अपलोड केलेलीच आहे. तुम्ही छान प्रतिसाद दिला त्याला आणि बऱ्याच ताईंची कमेंट सुद्धा आली आहे, ताई खूप छान कांदा लसूण मसाला झाला आहे. तसंच त्यामध्ये आपण मिरची पावडर आणली होती, पण चांगल्या दर्जाची मिरची पावडर आणून आपण कांदा लसूण मसाला बनवला होता. पण प्रत्येक वेळी प्रत्येक माझ्या मैत्रिणीला चांगल्या दर्जाचा कांदा लसूण मसाला बनवताना मिरची पावडर चांगली मिळेलच याची आपण गॅरंटी देऊ शकत नाही. तुमच्याकडे स्लॅब वगैरे आहे, वाळवण्याची जागा आहे, त्यांनी अशा प्रकारे मिरची आणून पावडर करावी, म्हणजे kanda lasun masala जेव्हा तुम्ही बनवाल तेव्हा पदार्थाची चवही छान लागेल आणि कलरही सुंदर येईल. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. ही बेडगी मिरची चार किलो आहे. या मिरची पावडरमुळे चव आणि कलर पदार्थाला छान येतो. आणि jawari mirchi एक किलो वापरणार आहोत, यामुळे पदार्थ तिखट बनतो. उन्हामध्ये या मिरच्या वेगवेगळ्या सुकवायच्या आहेत, कारण आपण या दोन्ही मिरच्यांची मिरची पावडर सेपरेट बरणीत भरून ठेवणार आहोत. कारण kanda lasun masala बनवताना एवढ्या मिरची पावडरचा kanda lasun masala बनवण्यापेक्षा एक एक किलोच्या प्रमाणात कांदा लसूण बनवला तर अतिशय टेस्टी होतो. कांदा लसूण बनव मसाला बनवताना सातशे पन्नास ग्रॅम बेडगी मिरची पावडर आणि दोनशे पन्नास ग्रॅम jawari mirchi powder घेऊन चटणी बनवायची, म्हणजे परफेक्ट तुमची चटणी बनते, म्हणजेच kanda lasun masala छान बनतो.
या मिरच्या दोन दिवसापेक्षा जास्त सुकवायच्या नाही आहेत. काही जणी म्हणतात माझं लाल तिखट बनवताना लाल झालं होतं, पण काही दिवसांनी रंग फिकट झाला. त्याचं कारण एकच असतं, कारण मिरच्या तुम्ही जास्त दिवस सुकवता. असे न करता तुम्ही सकाळी मिरच्या सुकवायला ठेवलात तर तीन ते चार वाजता काढायच्या. दोन दिवसात मिरच्या छान सुकल्या आहेत, आवाजावरून तुमच्या लक्षात येतच असेल. अशा प्रकारे हातानेही मिरच्यांचे देठ काढू शकता किंवा हातामध्ये हँड ग्लोव्ज घालूनही काढू शकता. मिरच्या छान वाळलेल्या असल्यामुळे पटकन देठ निघतात. थोड्या मिरच्यांचे देठ काढले आहेत, आता थोड्या राहिल्या आहेत तेही काढून घेऊया. आणखीन मी तुम्हाला इथे टीप देऊ इच्छिते, तुम्ही मिरच्या आणताना देठ असलेल्याच मिरच्या आणा, कारण देठ काढलेल्या मिरच्या असतील तर रंग आणि स्वाद यामध्ये फरक पडू शकतो. देठासहित मिरच्या घेतल्यामुळे स्वाद आणि रंग छान राहतो. आता या मिरच्या मिरची कांडप मशीनमधून दळून आणणार आहोत. लगेचच तुम्ही या मिरच्या कांडप यंत्रातून दळून आणण्यास गेलात तर उत्तमच, पण जर तुम्हाला वेळ नसेल, दुसऱ्या दिवशी आणणार असाल तर एका मोठ्या प्लॅस्टिकच्या पिशवीत या मिरच्या बांधून ठेवा, म्हणजे दुसऱ्या दिवशीपर्यंत मिरच्या कुरकुरीत अशा राहतील. मिरची कांडप यंत्रामध्ये मिरच्या दळून आणण्यासाठी आता आपण जाऊया. मिरची पावडर करून आणताना मीठ आठवणीनं घेऊन जायचं. आता एवढ्या मिरचीसाठी त्यांनी अर्धा किलो मीठ आणायला सांगितलं होतं. आता एका पिशवीमध्ये घालून आपण तिथे जाणार आहोत. मिरची कांडप इथे खूप गर्दी असते, त्यामुळे नंबर लावून घरी आला तिथे खूप गर्दी असल्यामुळे ताईंचा फोन आल्यानंतर मग मी गेले. ताईंनी मिरच्यांचे वजन केले. चार किलो सातशे तीस ग्रॅम वजन झाले. आणले होते तेव्हा मिरच्या पाच किलो होत्या. मिरच्या वाळवल्यामुळे आणि देठ काढल्यामुळे पाव किलो मिरच्यांचं वजन कमी झालं होतं. दोन्ही मिरच्या सेपरेटच कांडप यंत्रातून दळण्यास सांगितले. मला एकत्र नको होते असे मी ताईंना सांगितले. दोन्ही वेगवेगळे करा. तिथे मला माझी सबस्क्रायबर भेटली. तिलाही आणि मलाही दोघींनाही खूप आनंद झाला आणि एक फोटो काढला. इथे दोन कांडप यंत्र आहेत. पहिल्या मिरची कांडप यंत्रातून मिरची पावडर झाल्यानंतर इथे आणलं जातं आणि इथे पुन्हा एकदा मिरची पावडर बारीक केली जाते व चाळणीने चाळलं जातं. ती साईडला पाहू शकता चाळण आहे, तिथे ती चाळली जाते. त्या पहिल्या ताईंची ड्युटी संपून या दुसऱ्या ताई इथे आल्या व राहिलेली मिरची पावडर या ताईंनी बारीक करून दिली. ते आता मीठ घालत आहेत. टोटल अर्धा किलो मीठ घातले व उरलेले मीठ त्यांनी परत दिले. इथे आणखीन एक टीप आहे, आपण तेलाचा वापर अजिबात करायचा नाही आहे, नाहीतर मिरची पावडरला तेलाचा वास येऊ शकतो. तेलाचा वापर जेव्हा तुम्ही कांदा लसूण मसाला बनवणार तेव्हा तुम्ही तेलाचा वापर करा, म्हणजे पदार्थाला छान कलर येतो आणि चवही येते. ही मिरची पावडर लगेच काचेच्या बरणीत न भरता दुसऱ्या दिवशी आपण ही भरायची आहे. एका परातीमध्ये मिरची पावडर घेऊन मी तुम्हाला कलर दाखवत आहे. पाहू शकता किती मस्त कलर आलेला आहे. इथे लक्षात ठेवा, मिरच्या घेताना नेहमी चांगल्या क्वालिटीच्याच घ्या, म्हणजे मसाल्याला मिरची पावडरला खूप छान कलर व स्वाद येतो. जेव्हा मिरच्या घ्यायला जाल तेव्हा एक नंबर क्वालिटी, दोन नंबर क्वालिटी अशा मिरच्या असतात. जी चांगली क्वालिटी असते त्याच मिरच्या घ्यावयाच्या आहेत, कारण आपल्याला हा मसाला वर्षभर टिकवायचा असतो. तसेच मिरची पावडर करताना मिठाचा वापर अवश्य करावा, कारण मीठ प्रिझर्वेटिव्हचं काम करते, त्यामुळे मिरची पावडर तुमची वर्षभर छान टिकते. तसेच या मिरची पावडरपासून कांदा लसूण मसाला बनवताना तेलाचा वापर अवश्य करा, त्यामुळे क तुमच्या कांदा लसूण मसाल्याला कलरही छान येतो आणि टेस्टही छान लागते. मिरची पावडर भरताना स्वच्छ काचेची किंवा चिनी मातीचीच बरणी घ्या. या बरण्या स्वच्छ धुवून वाळवून मगच यामध्ये पावडर भरून ठेवायची आहे. ओला हात थोडाही लावायचा नाही आहे. मिरची पावडरपासून कांदा लसूण मसाला कसा बनवायचा याचा व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे, माझ्या चॅनेलवर जाऊन तुम्ही पाहू शकता, किंवा या व्हिडिओच्या शेवटीसुद्धा कांदा लसूण मसाल्याचा व्हिडिओ मी दिलेला आहे, तो क्लिक करून तुम्ही डायरेक्ट व्हिडिओवर जाऊ शकता आणि पाहू शकता. त्यामध्ये ओला मसाला किती घ्यायचा, मसाल्यांचं प्रमाण काय, इतर ते कसे भाजायचे, हे अगदी सविस्तर मी सांगितलेलं आहे. त्यानुसार जर तुम्ही कांदा लसूण मसाला बनवलात तर तुमचं जेवण अतिशय टेस्टी होतं. आणि विशेष म्हणजे या कांदा लसूण मसाला जेव्हा तुम्ही वापराल जेवण करताना तेव्हा इतर कोणताही मसाला यामध्ये घालण्याची गरज नाही पडत. तेव्हा तो व्हिडिओ तुम्ही अवश्य पहा. आळी जाळी होऊ नये म्हणून असे हिंगाचे खडे बरणीत ठेवायचे असतात. व्हिडिओ आवडला असेल तर आठवणीनं लाईक करा, मित्रमैत्रिणींना शेअर करा. तसेच चॅनेलवर जर तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर आठवणीनं सबस्क्राईब करा, म्हणजे मी नवीन रेसिपी अपलोड केल्या केल्या त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. धन्यवाद.